आज गुरुपौर्णिमा. लहानपणापासून म्हणजे शाळेत असल्यापासून गुरुपौर्णिमा या शब्दाचं गारूड असतं आपल्या मनात. मला तर आठवतंय, गुरुपौर्णिमेच्या आदल्या रात्री मला झोपच यायची नाही. माझ्या आवडत्या बाईंचे क्रम फुले देण्यासाठी वरखाली मनातल्या मनात होत असत. मग फूल नको, गजराच देऊया असं माझं मन म्हणायचं. त्यासाठी आईकडून जास्त पैसे मागायचं प्लॅनिंग सुरू व्हायचं. कधी एकदा उद्याचा दिवस उगवतोय असं व्हायचं. फुले, गजरा अशी सगळी खरेदी सकाळीच व्हायची. शाळेत पण लवकरच जायचं मी त्या दिवशी. माझ्या आधी इतर कुणी बाईंना फूल देऊ नये हा आटापिटा असायचा. एकदा बाईंना फूल देऊन वाकून नमस्कार केला की जग जिंकल्याचा आनंद व्हायचा. बस, झाली गुरुपौर्णिमा. त्यावेळी इतकंच कळायचं. पण जसं जसं मोठे व्हायला लागलो तस तसे गुरु या शब्दाची व्याप्ती वाढत गेली. तारुण्यात प्रवेश करताना मैत्रीण नावाचा गुरु कधी झाला ते कळलंच नाही. नंतर कधी एखाद्या गोष्टीसाठी लाडीगोडी लावायची असेल तर आई आणि पैसे हवे असतील तर बाबा हे दोघंही गुरुस्थानात गेले. करिअर निवडताना तर असंख्य गुरु केले. लग्नाला उभी राहताना तर अख्खी नातेवाईकांची फौजच गुरु करून टाकली. नंतर हे गुरु फारसे भेटलेही नाहीत ना माझ्या व्यस्त आयुष्यात मी त्यांना भेटण्याचा कधी प्रयत्न केला. आता मात्र साठी पार झाली. या वयात नवीन गुरु झालेत. मोबाईल वापरणे, चार चौघात जाण्याइतपत प्रेझेंटेबल राहणे, स्टायलिश बोलणे इत्यादी इत्यादी हे गोष्ट ह्या गोष्टी शिकवण्यासाठीचे हे गुरु, अर्थात माझा मुलगा आणि मुलगी. बाहेर इतकी आत्मविश्वासाने वावरणारी मी पण घरी मात्र फार बावळट ठरली आहे. जाऊ दे, ह्या गुरूंचं मी फार मनावर घेत नाही असं त्यांना दाखवते, पण मनातून मात्र त्यांच्या सूचनांचा विचार करून बदलायचं दहा वेळा ठरवते. हा मजेचा भाग जाऊ दे, पण आज एक वेगळा विचार या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं मनात आला. खरंच कोण आपला गुरु? कुणापुढे नतमस्तक व्हायचं? तुम्ही म्हणाल त्यात काय फार काय विचार करायचा आहे? कोणी नसेल मिळत तर आपली ज्या देवावर भक्ती आहे, म्हणजे संकट आल्यावर ज्याची आपल्याला आठवण होते व ज्याच्याकडे आपण सतत काही ना काही भीक मागत असतो, त्या देवाला गुरु माना. सोपं आहे.
विचार करू लागले आणि मला मनापासून जे वाटलं ते लिहायचं ठरवलं. आयुष्याच्या या वळणावर कळून चुकतं, आपला सर्वात मोठा गुरु असतो आपली संकटं. हो, बरोबर ऐकताय तुम्ही. ही संकटं काय शिकवत नाही आपल्याला विचारा. पहिली गोष्ट म्हणजे आयुष्यात संकटं अनिवार्य आहेत. आयुष्य म्हणजे हम आपके है कौन हा सिनेमा नाही. संकटांचा कडू डोस आहेच त्यात. अप्स आहेत जे हवेहवेसे वाटतात, मग डाऊन्स पण असणारच ना. ते स्वीकारायला ही संकटच शिकवतात. आणि एकदा हे सत्य स्वीकारलं की त्याच्याशी सामना करायची ताकद पण ही संकटच देतात. आपल्याला स्ट्रॉंग बनवतात. रडत बसून संकटं संपत नाहीत, तर त्यांना तोंड देऊनच ती संपवावी लागतात. हे सत्य फक्त आणि फक्त संकटच शिकवतात. डर के आगे जीत ही होती है. तिसरं म्हणजे हा संकटरूपी गुरु फार प्रामाणिक आहे. नको इतकं सत्य दाखवतो. आपले कोण परके कोण याचा आरसा दाखवतो, मुखवटे उतरवतो. संकट हा लिटमस पेपर आहे माणसातील खरी नाती दाखवणारा. सुखाचे सोबती सगळेच असतात, दुःखात फक्त आपलेच साथ देतात. ही सर्वात मोठी पारख हा गुरु करून देतो. आतापर्यंत मित्र, हितचिंतक इत्यादी लेबलं लावलेली माणसं उघड होतात आणि खरी नाती निभावणारीच जवळ उरतात, ज्यांना स्वार्थाचा लवलेशही नसतो. चौथं म्हणजे पैशाचं नियोजन ही पण संकटाचीच भेट बरं का. आपल्याला शुद्धीवरच आणतात, एकदम शिस्त लावतात. आत्तापर्यंतच्या गुरूंनी शिकवलेलं ज्ञान वर्षानुवर्ष आत्मसात झालेलं नसतं, कारण तशी आपली इच्छाच नसते. या सगळ्या ज्ञानाची गुटी ही संकटं एका फटक्यात पाजतात आणि आपले डोळे उघडतात. म्हणूनच संकटांना पाठ दाखवून पळून काही साधणार नाही. हा गुरु तुमचा पिच्छा पुरवणारच, तुम्हाला आयुष्याचे धडे देणारच. त्याचा तास तुम्ही बंक नाही करू शकत. रडून सामोरे जाण्यापेक्षा हसून दोन हात करा, हीच तर गुरुदक्षिणा हवी असते या संकट गुरुला. धन्यवाद. नमस्कार रसिक हो, आत्ताच आपण ऐकत होतात संकटे हाच गुरु. लेखिका आणि सादरकर्त्या होत्या सौ Rekha Daithankar, पुणे. आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.